महाराष्ट्रात सध्या राजकीय फुटाफुटीमुळे प्रचंड उलथापालथ झाली आहे. काल जे विरोधात होते आज ते एकमेकांच्या सोबत आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीत जे एकमेकांविरोधात उभे होते ते आता एकमेकांसाठी मतं मागतायत. बघूयात या संदर्भातला हा खास रिपोर्ट.
ज्या भुजबळांना गेल्या लोकसभा निवडणुकीत गोडसेंनी धूळ चारली तेच भुजबळ आता हेमंत गोडसेंसाठी मतं मागतायत. जे भुजबळ यंदा गोडसेंना उमेदवारी द्यायच्या विरोधात होते तेच भुजबळ आता हेमंत गोडसेंसाठी मैदानात उतरलेत. नाशिकमध्ये महायुतीच्या शक्तीप्रदर्शनावेळी हे अनोखं चित्र निर्माण झालंय.
निश्चित त्या ठिकाणी आम्हाला जनता जनता स्वीकारेल आणि लाखोंच्या मताधिक्याने त्या ठिकाणी विजय होईल. शंभर टक्के सर्वच महायुतीचे सर्व पक्ष, सर्व लोकप्रतिनिधी, पदाधिकारी एकत्रितरित्या या ठिकाणी काम करतील.
खरं तर भुजबळांना विरोध हाच हेमंत गोडसेंच्या राजकारणाचा पाया राहिलाय. लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं हेमंत गोडसेंचा यापूर्वी तीन वेळा भुजबळ कुटुंबियांशी सामना झालाय. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये समीर भुजबळ आणि छगन भुजबळांनी आलटून पालटून गोडसेंविरोधात नशीब आजमावलाय. मात्र आता याच भुजबळ काका पुतण्याला हेमंत गोडसेंचा प्रचार करावा लागणार आहे. दोन हजार नऊ मध्ये राष्ट्रवादीचे समीर भुजबळ विरुद्ध मनसेचे हेमंत godase अशी लढाई झाली. यामध्ये समीर भुजबळांचा विजय झाला. दोन हजार चौदाला राष्ट्रवादीचे chhagan bhujbal विरुद्ध शिवसेनेचे हेमंत godase अशी लढत झाली, ज्यात हेमंत godase विजयी ठरले. दोन हजार एकोणीस मध्ये समीर भुजबळ विरुद्ध हेमंत godase असा सामना झाला. यामध्ये हेमंत गोडसेंनी सलग दुसऱ्यांदा बाजी मारली. तर दोन हजार चोवीसला आता chhagan bhujbal आणि हेमंत godase साथ साथ है.
कोणी विरोधात असं तुम्ही म्हणू नका. आम्ही मंत्रिमंडळातले माझे ते सहकारी आहेत आणि जोपर्यंत तिकीट वाटप होत नाही तोपर्यंत इच्छा असते कार्यकर्त्यांची, कार्यकर्त्यांची इच्छा असते, भावना असते, परंतु एकदा महायुतीने निर्णय घेतल्यानंतर आम्ही एक आहोत, एक दिलाने काम करणार. आमच्याकडे एका मतदारसंघात दोन दोन उमेदवार महाविकास आघाडीसारखे उभे राहणार नाही. गळ्यात गळे आणि तंगड्यात तंगड्या घालून ते पडणार आहेत. त्यामुळे त्याच्यावर मला काय बोलायचं नाही.
मावळ लोकसभा मतदारसंघात गेल्यावेळी विरोधक असणाऱ्या श्रीरंग बारणे आणि अजित पवारांना आता एकाच रथावर स्वार व्हावं लागलं. जे अजितदादा दोन हजार एकोणीस मध्ये आपला लेक पार्थ पवारसाठी मतं मागत होते, त्याच अजितदादांना लेकाचा पराभव करणाऱ्या बारणेंसाठी मतं मागावी लागतायत. यावरून आमदार रोहित पवार आपल्या काकांना वारंवार डिवचताना दिसतात.
आणि मी माझ्या भावाला सांगतो, तुमच्या तुझ्या कुठेतरी मनाच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये जो पराभव त्या काळामध्ये तुझा झाला, दुर्दैव असं अजितदादा काल फॉर्म भरण्यासाठी आला, पण कोणाचे फॉर्म भरले त्यांनी? ज्यांनी तुला पाडलं त्याचाच फॉर्म तिथं भरला. पण तुझा तुझा हा भाव हे इथं असणारे सर्व कार्यकर्ते जे पुरोगामी विचाराबरोबर होते, आज त्यावेळेसचा बदला आणि बारणेंना त्या ठिकाणी हद्द पार करण्यासाठी आम्ही सर्वजण त्या ठिकाणी रिंगणात उतरलेलो आहे.
या सगळ्या फुटाफुटीच्या राजकारणात भाजप नेते किरीट सोमय्यांची पुरती गोची झाली आहे. काल परवापर्यंत ज्या रवींद्र वायकरांना जेलमध्ये धाडण्याची भाषा सोमय्या करत होते, त्याच वायकरांना आता लोकसभेत पाठवण्यासाठी मतं मागायची वेळ सोमय्यांवर आली आहे.
माझी भारतीय जनता पक्षाला कडे मागणी आहे की ह्या सर्व उमेदवारांचं, मग किरीट सोमय्या, आपले ravindra vaykar असतील, यामिनी जाधव असतील, राहुल शेवाळे असतील, या सगळ्यांचा प्रचार प्रमुख म्हणून किरीट सोमय्या यांची नियुक्ती आपण करणार का? आणि ती करावी अशी माझी विनंती आहे, कारण किरीट सोमय्यामुळेच हे आपल्याला मिळालेले उमेदवार आहे.
नकली शिवसेनेचे माफिया मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि त्यांचे शागिर्द अनिल परब आणि संजय राऊत खूप प्रश्न विचारतायत हो. किरीट सोमय्या एक दोन नाही, अठ्ठेचाळीस लोकसभेत, महायुतीच्या अठ्ठेचाळीस लोकसभेत प्रधानमंत्री नरेंद्र मोदीसाठी मत मागणार आहे.
ही परिस्थिती फक्त महायुतीच नव्हे तर महाविकास आघाडीतही आहे. जे उद्धव ठाकरे काँग्रेसवर तुटून पडायचे तेच काँग्रेस नेते मातोश्रीवर आशीर्वाद घेण्यासाठी जात आहेत. उत्तर मध्य मुंबईच्या उमेदवार वर्षा गायकवाडांना शिवसेना शाखांची पायरी चढावी लागतीये.
सन्मान्य मी ठाकरे साहेबांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी ज्या तऱ्हेने सहकार्य असेल, आशीर्वाद असेल, कारण त्यांच्या मंत्रिमंडळात मंत्री म्हणून मी काम केलेलं आहे, ते मला चांगल्या तऱ्हेने ओळखतात, पूर्वीपासूनचे संबंध आहेत आणि म्हणून मी अपेक्षा करते की महाविकास आघाडीच्या मुंबईचे अध्यक्ष आहे, फक्त एका सीटपुरतं बोलणार नाही, साईच्या साई महाविकास आघाडीच्या ज्या सीटा आहेत त्या निवडून आणण्यासाठी आम्ही एकत्र प्रयत्न करू आणि जिंकू याबद्दल मला खात्री आहे.
मविआ असो वा महायुती, महाराष्ट्रासह देशाचा विकास करण्याच्या उदात्त हेतूनं हे एकत्र आलेत. त्यामुळे काल परवापर्यंत एकमेकांचे गळे पकडणारे नेते आता एकमेकांच्या गळाभेटी घेत आहेत. त्यामुळे तुम्हा आम्हा मतदारांना फक्त बघण्याशिवाय दुसरा काही पर्याय सुद्धा राजकीय पक्षांनी ठेवलेला नाही. नाशिकहून किरण ताजणेसह सूरज बोरावके, pudhari news.